हाय हॅलो नमस्कार, welcome back to Amushree YouTube channel. आज आपण पाहणार आहोत साबुदाणा वडा, जो की उपवास असो किंवा नेहमीचा स्नॅक्स असो, केव्हाही बनवला तरी छानच लागतो. पण तो साबुदाणा वडा तेलामध्ये न तुटता क्रिस्पी आणि झटपट कसा बनवता येईल हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साबुदाणा वडा बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी साबुदाणा स्वच्छ धुवून त्यामध्ये अर्धी वाटी पाणी ॲड करून सहा ते सात तास भिजत ठेवले आहे. साबुदाणा भिजवताना आता आपल्याला काळजी घ्यायची आहे, पाण्याचा वापर कमी ठेवायचा आहे, नाहीतर आपला साबुदाणा पूर्णपणे पातळ होऊन जाईल. सहा ते सात तासानंतर तुम्ही बघू शकता सुंदर असा साबुदाणा आपला मोकळा कोरडा झालेला आहे. येथे मी पाच उकडलेले बटाटे, चवीनुसार सेंधा नमक वापरलेला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, पाच हिरवी मिरची याचं मिक्सरला सुंदर असं मिश्रण दळून घेतलेलं आहे. तेच मिश्रण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. हे साबुदाणा वडे कुरकुरीत होण्यासाठी उपवास असेल तर तुम्ही राजगिऱ्याचं पीठ ॲड करू शकतात किंवा आपला नेहमीचा स्नॅक्स असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करू शकता, जेणेकरून अजून आपले साबुदाणा वडे क्रिस्पी होतील. पूर्ण एकजीव होईपर्यंत सुंदर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. साबुदाण्याचं पूर्ण पीठ मळून झाल्यानंतर सुंदर असं तळहाताच्या साहाय्याने छोटे छोटे गोल गोल गोळे तयार करून हलका हा दाब देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता सुंदर गोल गोल आपले साबुदाणा वडे इथे तयार झालेले आहेत. एका साईडला कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तेल गरम झालेलं आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे, अन्यथा तेल गरम नसेल तर आपले हे वडे तेल शोषून घेतात आणि तेलकट होतात. तर तुम्ही बघू शकता तर सुंदर आपले हे साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. तर एक एक करून तेल गरम झाल्यानंतर आपल्याला इथे कढईमध्ये वडे सोडायचे आहेत. तर माझे एका वेळी तीन ते चार वडे मी साबुदाण्याचे कढईमध्ये सोडले होते. तर कंटिन्यू आपल्याला हे हलवायचे नाही आहेत, नाहीतर आपले वडे तुटण्याची शक्यता असते. तर पूर्णपणे दोन्ही साईडनी गुलाबी रंग येईपर्यंत मंद आचेवर आपल्याला साबुदाणे वडे तळून घ्यायचे आहेत आणि हे वडे खूप क्रिस्पी होतात. आणि जसे वडे कढईमध्ये तळत होते तसा घरामध्ये सुंदर असा खमंग सुगंध सुटला होता. तर तुम्ही बघू शकता तर दोन्ही साईडने आपला साबुदाणा वडा गुलाबी कलर येईपर्यंत मी तळून घेतलेला आहे तेलामध्ये. तर ही रेसिपी नव तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप साधी सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही झिरक्यासोबतसुद्धा खाऊ शकता, जे की नाशिक साईडला खूप फेमस आहे, झणझणीत नाशिकचं झिरकं. जर तुम्हा सर्वांना नाशिकच्या झिरक्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करेल. तर इथे आपले गरमागरम साबुदाणा वडे, त्यासोबत दही आणि झणझणीत नाशिकचं झिरकं. तर इथे मी शेटला सगळ्यात आधी दिलेलं आहे टेस्ट करायला, तर आपल्याला शेट सांगतीलच कसं झालेलं आहे नाशिकचं झणझणीत झिरकं, जे की शेटला आमच्या खूप आवडतं. आणि त्याच्यासोबत दहीसुद्धा दिलेले आहे. एका साईडला आमचं बाळाचा झोकासुद्धा चालू आहे आणि आमचं बाळ खाली जर असेल तर आम्हा दोघांनासुद्धा जेवायला भेटत नाही, त्यामुळे आमचं हे नेहमीचंच गणित झालेलं आहे. बाळाला झोळीमध्ये ठेवायचं, त्यानंतर जेवायला बसायचं. तर तुम्हाला आपला आजचा रेसिपीचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जे कोणी नवीन असेल, ज्यांनी अजूनपर्यंत आपला यूट्यूबला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा आणि माझे असेच ब्लॉग एन्जॉय करा. बाय.